तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलोय, महत्त्वाची योजना. आजची जी काही योजना असणार आहे, ज्या काही महिला गर्भवती महिला असणार आहे त्यांच्यासाठी ही योजना नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. तर या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व योजना. या योजनेचा जे काही गर्भवती महिला असणार आहे अशा महिलांना या योजनेचा नक्की फायदा होणार आहे. तर तो कशा प्रकारे गर्भवती महिलांना आता मोफत उपचार इथे भेटणार आहे. केंद्र सरकारच्या या योजनेचा असा हा लाभ तुम्हाला इथे घेता येणार आहे. तर शहरी भाग असो किंवा ग्रामीण भाग, सरकारी योजनाचा लाभ सर्वत्र पोहोचवला जात आहे. या योजनांच्या माध्यमातून सरकार लोकांना अनेक फायदे देत आहे. विमा, पेन्शन, घर, बेरोजगारी भत्ता, शिक्षण, रेशन योजना अशा अनेक योजना ते चालवत आहेत. अशीच एक योजना गरोदर महिलांसाठी राबविली जात असून तिचे नाव आहे प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व योजना. या योजनेअंतर्गत गरोदर महिलांवर मोफत उपचार इथे केले जातात. अशा परिस्थितीत तुम्हाला या योजनेची माहिती असणे आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व योजनाबद्दलची संपूर्ण माहिती. तर या योजनेमध्ये सामील होण्याचा मार्ग काय, तर जर तुम्ही देखील गर्भवती महिला असेल किंवा तुमच्या ओळखीची गर्भवती महिला असेल आणि तुम्हाला देखील या प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व योजनेत सामील व्हायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या वैद्यकीय केंद्रात जावे लागेल. तेथे जाऊन स्वतःची नोंदणी केल्यानंतर तुम्ही या योजनेचा लाभ इथे घेऊ शकता. आता तुमच्या जवळचं जे काही सरकारी आरोग्य केंद्र असतं तिथे जाऊन तुम्हाला याची नोंदणी इथे तुम्हाला करायची आहे, तरच तुम्ही या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व योजनेचे काय उद्दिष्ट इथे दिलेले आहेत, तर ती कोणती, तर गरोदर महिलांना निरोगी आयुष्य मिळविणे, माता मृत्यूचे प्रमाण कमी करणे, गर्भवती महिलांना त्यांच्या आरोग्याच्या समस्या आजारांपासून जागरूक केले जाईल, निरोगी आयुष्य आणि बाळांची सुरक्षित प्रसूती सुनिश्चित केली जाईल. तर मित्रांनो, पाहायला गेलं तर या योजनेचा मुख्य उद्देश असा आहे की जसे की तुम्हाला माहित असेल की ज्या काही गर्भवती महिला असतात त्यांना गर्भधारणा झाल्यानंतर जे काय आवश्यक काळजी घेतली जाते ती पुरेशी माहीत नसते. तर त्यासाठी त्यांना आवश्यक ते माहिती देऊन त्यांचा उपचार करून चांगल्या प्रकारे प्रसूती होण्यासाठी ही महत्त्वाची योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे. पूर्वी ही संपूर्ण सोय नसल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात माता मृत्यूंचे प्रमाण वाढले होते. तर या गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. या योजनेची ठळक वैशिष्ट्ये पण इथे दिली आहेत, तर ती कोणती, ही योजना फक्त गरोदर महिलांनाच लागू असणार आहे. प्रत्येक महिन्याच्या 9 तारखेला मोफत आरोग्य तपासणी इथे केली जाईल. या योजनेअंतर्गत सर्व प्रकारच्या वैद्यकीय तपासण्या पूर्णपणे मोफत इथे असणार आहे. देशभरातील वैद्यकीय केंद्र, सरकारी आणि खाजगी रुग्णालय आणि खाजगी दवाखान्यांमध्ये या चाचण्या घेतल्या जातील. महिलांना त्यांच्या आरोग्य समस्यांवर आधारित स्वतंत्रपणे चिन्हांकित केले जाईल, जेणेकरून डॉक्टरांना समस्यांचे सहन निदान करण्यात येईल. या योजनेअंतर्गत गरोदर महिलांना सर्व प्रकारची वैद्यकीय सेवा मोफत देण्याचा निर्णय ते भारत सरकारने घेतलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये इथे दिलेली आहे.
यानंतर आता महत्त्वाचा पॉईंट म्हणजे या योजनेसाठी आवश्यक पात्रता काय आहे. जसे की तुम्हाला माहित असेल, ही योजना फक्त गरोदर महिलांनाच लागू असणार आहे. ही योजना शहरी भागातील, निमशहरी भागातील नसलेल्या महिलांसाठी आहे. ग्रामीण भागातील गर्भवती मातांना या मोफत आरोग्य सुविधांचा लाभ घेण्यासाठी प्रोत्साहित केले जाईल. या प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाचा लाभ घेण्यासाठी गरोदरपणाच्या 3 ते 6व्या महिन्यातील महिला पात्र असतील. तर अशा प्रकारे पात्रता इथे दिले. या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर नक्की लगेच तुम्ही या योजनेसाठी अर्ज इथे करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही संपूर्ण योजना इथे दिली आहे. तर नक्की ज्या काही गर्भवती महिला असतील अशा महिलांना या योजनेबद्दल नक्की माहिती कळवा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो, अजून एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्ही जर अजूनही आपल्या YouTube channel, WhatsApp channel, Telegram चॅनलला जॉईन केलं नसेल तर नक्की जॉईन करून ठेवा, जेणेकरून असेच नवीन नवीन जे काही अपडेट येतात, माहिती येतात, ते आपण अगदी जलद गतीने तुमच्या मोबाईलवर प्रोव्हाइड करत असतो. त्यासाठी आपले YouTube channel, WhatsApp channel, Telegram channel join करायला विसरू नका. यांची संपूर्ण ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हे संपूर्ण ग्रुप जॉईन करू शकता आणि आपल्याची माहिती मिळवू शकता. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.